आणि तिसरी गोष्ट म्हणजे आजचा हा शेवटचा राजीनामा आहे. आता आपल्याला शासनाच्या अधीन नसलेला काही प्रश्न विचारायचा असेल तर त्याची मी माझ्या परीने उत्तरं देईन.
सर, शासकीय समितीचा अहवाल आलेला आहे, पण तुम्ही रुग्णालय प्रशासन म्हणून या सगळ्या प्रकरणाला रुग्णालय जबाबदार आहे असं आता तरी मानता?
उदाहरण पब्लिक व्हायरल होतोय सर.
शासकीय अहवाल अजून आमच्याकडे आलेला नाहीये.
तो माध्यमात फ्लोट झाला आणि सगळ्यांनी
एकूण तीन नाही, पण आमच्याकडे अजून यायचा आहे. तीनही कमिट्यांचे आज एकच शासकीय अहवाल नाहीये, तीन अहवाल येणार आहेत. ते सर्व अहवाल आल्यावर त्याचा अभ्यास करून या विषयावर मत देणं योग्य होईल. प्रत्येक अहवालावर मत मत करणं म्हणजे खूप घाई झाल्यासारखं होईल.
तुम्हाला हे मान्य आहे का की त्या महिलेचा जो मृत्यू झाला तर त्याला जबाबदार कोण, हा अ, एक आरोप होतो आहे त्यांच्या कुटुंबियांकडून आणि
हा शासक हा शासनाने त्याच्याकरता मॅटर्नल मॉर्टॅलिटी म्हणून काल कॉर्पोरेशनमध्ये की आईच्या मृत्यूला जबाबदार कोण अशी मिटिंग कालच कॉर्पोरेशनमध्ये झाली. आपल्याला तिथून त्याचा अहवाल मिळेल. म्हणजे मी म्हणण्यापेक्षा डायरेक्ट शासनानेच म्हणणं जास्त चांगलं आहे.
पण मी पण तुमचं म्हणणं तुम्ही सांगू इच्छिता कोण आहे त्याला जबाबदार?
याच्या याच्या मृत्यूशी याचा कोणाचा काही संबंध नाही.
सर, मग डिपॉझिट तुम्ही आतापर्यंत का घेत होते आणि आता बंद का केलं मग?
डिपॉझिट सांगतो, डिपॉझिट फक्त हाय व्हॉल्यूमच्या पेशंट जे होते त्यांच्यामध्येच होते आणि तेही पेशंट गरीब असले तर घेत नव्हते. जे पेशंट भरू शकतात त्यांच्याकडनं घेत होते.
नाही, धर्मादाय आयुक्ताच्या आदेशानुसार कितीतरी पेशंटचे डिपॉझिट घेतले, गरीब पेशंटचे पण, त्याचं काय?
नाही घेत. आता तेच सांगतोय मी तुम्हाला, काम खूप वाढतं आणि जास्त कॉम्प्लेक्स केसेस येतात, त्याला सुरुवात झाली आणि ते आम्ही बंद केले. मी आता तो वादाचा मुद्दा करत नाहीये, आम्ही बंद केलाय असा मुद्दा मी मांडतोय.
हॉस्पिटलने टॅक्स पण थकवल्या पालिकेचं, त्या संदर्भात काय?
तर यामध्ये वारंवार एक प्रश्न उपस्थित होतोय.
हॉस्पिटलचा जो पालिकेचा टॅक्स आहे तो कोर्टाच्या अधीन आहे. हॉस्पिटलचा कॉर्पोरेशनचा एकही रुपया आम्ही थकवलेला नाही. आम्ही जे पैसे भरतो ते कोर्टामध्ये भरतो. आत्ता जे आम्ही टॅक्सचे पैसे भरतो ते कोर्टामध्ये भरतो.
तर यात वारंवार
त्याच्यात आमचा एकही रुपयाचा टॅक्स थकलेला नाही आणि थकूच शकत नाही, नाही तर बंद करतील.
मग पालिके पालिका तर म्हणतीये
यात एक प्रश्न उपस्थित होतोय की
कॉर मी सांगतोय ना कोर्टामध्ये, मी आपल्याला सांगतोय ना कोर्टामध्ये टॅक्स भरतो. याचा अर्थ तुम्ही
थोडं एक्सप्लेन करा ना नेमकं डिस्प्यूट काय की ज्या कारणामुळे
हा कोर्टात हा
कोर्टात काय भरता तुम्ही, पालिकेत काय नाही
तुम्हाला कोर्टात भरायला लागलं.
कोर्टात काय भरतात?
भरत?
पालिकेच्या प्रॉपर्टी टॅक्स बिलिंग डिपार्टमेंटला तुमच्या हॉस्पिटलच्या नावाने जे बिल जनरेट होतंय ऑनलाईन सुद्धा, त्याच्यामध्ये सत्तावीस कोटी रुपये थकीत रक्कम दाखवत.
ते सांगतो ना, सांगतो त्यांचं जे टॅक्स आकारणीची जी प्रथा आहे ती त्यांनी कमर्शियल केली आणि त्याला आम्ही कोर्टामध्ये चॅलेंज केलंय आणि कोर्टाने जो निर्णय दिला ते दोन्ही पार्टींना पाळणं बंधनकारक आहे, त्यांनाही बंधनकारक आहे, मलाही बंधनकारक आहे. त्यामध्ये काही डिस्प्यूट नाही आहे.
म्हणजे टॅक्ससाठी पळवाट काढली हॉस्पिटल.
नाही नाही नाही, पैसा भरावाच लागणार. जर कोर्टाने त्यांच्या बाजूने निकाल दिला तर एकही पैसा सोडता येणार नाही.
मग सगळे चॅरिटेबल तुमच्यासारखंच करतील ना मग.
मला कळलं नाही, म्हणजे कोर्टामध्ये जाण्याचा जगात प्रत्येकालाच डेमोक्रेसीचा कोर्ट हा स्तंभ आहे ना.
हो आहे, पण टॅक्स जास्त झाला म्हणून तुम्ही कोर्टाकडे गेले ना.
मूळ आक्षेप असा आहे, मंगेशकर रुग्णालयावर मूळ आक्षेप असा आहे, सुरुवातीपासून तुम्ही चॅरिटेबल ट्रस्ट म्हणून कमी किमतीमध्ये जागा घेतली किंवा शासनाचे वेगवेगळ्या पद्धतीचे महापालिकेकडून ऍडिशनल एफ एस आयचे फायदे घेतले.
कुठला?
दुसरी गोष्ट,
नाही, ते एफ एस आयला सगळे पैसे भरलेले आहेत, काही फायदे नाहीत वेगळे.
टॅक्समध्ये रिडम्पशन तुम्ही किंवा सवलत जी आहे ती घेता कमर्शियल,
टॅक्समध्ये आम्ही सवलत घेतलेली नाहीये, कोर्टामध्ये सवलत नाही आम्हाला काही.
म्हणजे तुमचा तुमचा
न्यायालयात जाता.
न्यायालयाच आहे हो,
स्टँड आहे की अं, तुम्हाला कमर्शियल दराने किंवा व्यावसायिक दराने कर लावू नये अशी तुमची भूमिका आहे.
बरोबर.
तुम्ही तुम्हाला हे मान्य आहे का, चॅरिटेबल हॉस्पिटल म्हणून तुमच्याकडून काही रूल्स रेग्युलेशन व्हायोलेशन झाले ज्याचा आउटरेज बाहेर पाहायला मिळतोय सर्वसामान्यांमध्ये? सगळ्यांचं असं म्हणणं आहे की आता हे सगळं बघितलेलं असेल,
मग आपलं तुमचं म्हणणं तुमचं म्हणणं मला समजलं. फक्त मी असं म्हणतो की चॅरिटेबल आम्ही काम करतो का नाही ठरवण्याची ज्या यंत्रणेवर जबाबदारी आहे चॅरिटी कम त्याच्यात दर महिन्याला आम्ही आमचे सर्व चॅरिटीचे हिशोब त्यांना सबमिट करतो. आणि तुम्ही हा प्रश्न त्यांना विचारला पाहिजे चॅरिटी कमिशनरांना की दीनानाथ रुग्णालय चॅरिटीच्या रुग्णांची नियमांची पाय करते का नाही.
So the the government inquiry panel has stated that the patient was prepped for C-section surgery, but because the advanced that is what the report says, that she was prepped.
Patient was never prep for sick.
Uh, she was given a scar and she was scheduled for the surgery.
आपण आता काय, मला काय वाटतं, ऐका ना ऐका ना ऐक एक one I have I have understood your question.
So then the patient was admitted.
Patient was never prep for any surgery and this is under the investigative committee. All our reports, findings, camera footing, where she was in the room, everything is handed over to the government.
So are you denying that the patient was
So
रुग्ण ज्या दिवशी रुग्णालयामध्ये भरती झाला
prepped for any kind of surgery or admitted in any kind of way?
not not one not even one out of million.
Sir, रुग्ण ज्यावेळेस रुग्णालयामध्ये आला त्यानंतर त्याला भरती करण्यासाठी साधारणतः जवळपास साडेपाच तासाचा वेळ लागला अशा पद्धतीची माहिती आहे.
सर तुम्ही सर तुम्ही आता डॉक्टर घैसास सर सर डॉक्टर
जर कदाचित साडेपाच तासामध्ये रुग्णाला भरती करून घेतलं असतं तर रुग्णाचा जीव वाचला असता. त्याच्यामध्ये किती तथ्यता आहे?
हे ह्याच्यात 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 तथ्य नाहीये, म्हणूनच मॅटर्नल मॉर्टॅलिटी कमिटीची मीटिंग काल कॉर्पोरेशनला झाली.
कारण बाहेर तुमच्यावरती टीका होतीये. नाही, मात्र
याला जोडूनच आणखी एक
Sir, are you just
तुम्ही
प्रश्न आहे.
denying the government inquiry report?
sir तुम्ही doctor Ghaisas sir या संपूर्ण वादाच्या मध्यस्थ sir या संपूर्ण वादाच्या
Because the report clearly, the report clearly states, एक second, the report
ऐका एक सेकंड, सगळं
sir या संपूर्ण वादाच्या मध्यस्थी डॉक्टर घैसास आहेत असं तुम्ही म्हणताय, तर त्यांचा रोल काय आहे?
clearly states.
त्यांनी खरंच त्या पेशंट समोर त्यांनी पैसे मागितले होते असा एक आरोप केला जातोय.
इतरांचं काय सर?
मला फॉरवर्ड नसेल तर
ते सगळं व्हिडिओ, बरं मला आपला प्रश्न कळला, ते सगळे व्हिडिओ शासनाकडे सबमिट केले.
नाही, पण तुमचं निष्कर्षापर्यंत पोहोचले असाल.
चौकशी मी तिथे नव्हतो, मी
आता एक्झाम झाले, तुमची इंटरनल चौकशी झाली.
याला जोडून आणखी एक प्रश्न आहे. तुम्ही जी भिसेंची केस आहे, अशा केसेस सारख्या किती केसेस मध्ये दहा लाख रुपये डिपॉझिट मागतात जनरली? तुमचे एसओपी काय आहे? हे पैसे मागायचे अधिकार कुणाला आहेत? असं खाली कुणीतरी कॅज्युअलिटी मधले डॉक्टर हा.
सांगतो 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 आमच्याकडे डिपॉझिट मागायची पद्धत डॉक्टरांकडनं नाहीये. हा आमचा ऍडमिशनचा पेपर आहे, त्या पेपरवर खर्चाचे अंदाजपत्रक असे लिहिलेले. हा छापील पेपर प्रत्येक रुग्णाला हा दिला जातो. हा भिसेंना नाही, every single patient get this paper. Doctor याच्यावर लिहितात पेशंटचं नाव, त्याला कोण डॉक्टर ऑपरेट करणार आहेत, शस्त्रक्रिया करणार आहेत का नाही करणार आहेत, खर्च किती होईल. डिपॉझिट लिहायची पद्धतच नाहीये. परंतु काही कारणाने त्या दिवशी राहू केतू काय डोक्यात आला, डॉक्टरांनी एक चौकोन करून त्याच्यामध्ये दहा लाख डिपॉझिट लिहिलं आहे. ही गोष्ट खरी आहे, असं कोणीही लिहित नाही. यांच्यापैकी कोणालाही तुम्ही विचारू शकता. मी इथे रोज साधारणपणे दहा शस्त्रक्रिया करतो. आजवर किती केल्या असतील, अगणित असतील, एकाही पेशंटला असं काही लिहून दिलेलं नाही माझ्या आयुष्यात. या लोकांनी काय दिलं असेल त्यांना तुम्ही विचारू शकता.
त्यामुळं डिपॉझिट जर काही समजा कोणाला घ्यायचं असेल तर ते बिलिंग डिपार्टमेंट डॉक्टरांशी बोलून समजून घेऊन त्या रकमेपैकी किती रक्कम घ्यायची असं फक्त काही सिलेक्टेड केसेसमध्ये ठरवतं. ह्या केसमध्ये तशा प्रकारचं डिपॉझिट डॉक्टरांशी बोलून त्यांनी काहीतरी पेशंटला सांगितलंय.
So why did the issue go out of hand?
sir, तुम्ही
Why did the issue out?
Why did the issue go out of hand and what is your, forget all the reports, what is your personal take on this entire controversy?
सांगतो मी, समजलं, समज सांग सांग सांगतो सांगतो. जर हे रुग्ण प्रशासनाच्या कोणाकडेही आला असता, प्रशासन म्हणजे सचिन व्यवहारांचं ऑफिस, चॅरिटीचं ऑफिस, या कोणाकडेही, कारण ते नातेवाईक पूर्वी इथे ट्रीटमेंट घेऊन गेले, ते जर आले असते तर कदाचित आज या प्रकरणाला हे वळण लागलं नसतं. ऑल the time ते काय झालं, फक्त त्यांचं डिपार्टमेंट, त्यांची ओपीडी आणि नंतर तिथून घरी जाणं रागावून, असं म्हणूया आपण.
काय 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 झालं सर?
तर तुम्ही याच्या आधी जे पत्र लिहिलं, तर याच्या
ते मी ऑलरेडी दिलंय. आता आपण आता ते शासनाच्या चौकशी आधी नाही, ते आता रिपीट करायला नको.
तर याच्या आधी जे तुम्ही पत्र लिहिलं त्याच्यावरती असंवेदनशील या शब्दावर बराच स्ट्रेस झाला, दोन्ही बाजूला झाला.
हो हो,
मुख्यमंत्री त्याचा एक्झॅक्ट तुमचा स्टँड एक संघटनांनी ते आंदोलन केले, त्याच्याबद्दल तुमचं मत काय?
माझं म्हणणं की सांगतो,
दोन, तिसरं वेगळ्या सामाजिक स्तरातून ज्या प्रतिक्रिया आल्या त्याच्याबद्दल तुमचं मत काय? तीन, तुमचं सकल.
हो, एक एक घेऊया आपण, मला लक्षात नाही राहिलं तर एक एक सांगा. असंवेदनशीलता म्हणजे ज्या रुग्णालयामध्ये खूप काम चाललंय तिथला स्टाफ पेशंटच्या प्रती कमी कमी संवेदनशील होतो. हे शासनाच्या काय, गव्हर्नमेंटच्या, प्रायव्हेटच्या सगळ्या ठिकाणी, अगदी रेल्वे स्टेशनवर गर्दी असली, एअरपोर्टवर आपण आता बघतोय. तर संवेदनशीलता म्हणजे काय होतं, कामाच्या गर्दीमध्ये प्रत्येक माणसाला जो पूर्ण न्याय मिळायला पाहिजे तो त्या कामाच्या गर्दीमध्ये मिळत नाही आणि त्याच्यासाठी एक धक्का देणारी क्रिया म्हणून आम्ही याच्याकडे बघतो की आपल्या स्टाफनी आणि तिथल्या लोकांनी पेशंटशी सहानुभूतीने आणि त्याला मदत करण्याच्या वृत्तीने वागली पाहिजे असं आम्ही सर्वजण समजतो.
So you are agree?
I absolutely agree, आम्ही कधीच डिनाय नाही करत. असंवेदनशीलता म्हणजे आपल्या वागण्यामधलं एकमेकांना जे मदत, तुम्हाला असं इथं आल्यावर वाटलं पाहिजे नाही हॉस्पिटल आपली मदत करते, असं जर वाटलं नाही, असं जर वाटलं
Sir, ही सर, ही संवेदनशीलता त्या दिवशी
सर, तुम्ही असं म्हणाला की सचिन व्यवहारे किंवा प्रशासनाच्या कोणालाही फोन केला असता तर चालला असता.
फोन नाही भेटायला पाहिजे.
अ, भेटायला पाहिजे होतं. जर कदाचित इमर्जन्सी असेल तर मग प्रशासनाचे अधिकारी फोनवरती ऐकू शकत नाहीत का? जीव महत्वाचा नाही का? दुसरा एक प्रश्न आहे, सीएम ऑफिसवर सीएम ऑफिसवरून
ऐका ऐका ना, ते आता तुम्हीच ऐका एक सेकंद, तुम्ही एकाच वेळी सगळं एक सगळं एकाच वेळी सगळं करण्यापेक्षा ते इथे पाच तास होते, ते हॉस्पिटलमध्ये पूर्वी पाच सहा वेळा येऊन गेले होते, त्यामुळे त्यांच्या ऑफिसला जाणं त्यांना पाच तासामध्ये नक्की सोपं होतं. त्यामुळे आपण त्याच त्याच गोष्टी परत परत काढायला नको आता, नाहीतर मग संपणारच नाही.
सीएम ऑफिसवरून फोन आला, सीएम ऑफिसवरून फोन आला, वैद्यकीय मदत कक्षामधून जर फोन येत असेल तर ते द्यायला धरत नाहीत का?
सर, त्या दिवशी सर, तुम्ही संवेदनशीलतेचं बोलताय, त्या दिवशी त्या महिलेला त्रास होत होता तर त्या क्षणी तिला ऍडमिट का करून घेतलं नाही याचं तुमच्याकडे शासन नाही, याच्यावर तुमचं उत्तर काय?
हेच तर शासनाच्या कमिटीज नाही, पण माझं माझं उत्तरापेक्षा ऐका ना, आता ह्याच्यात एक तिसऱ्या माणसाने उत्तर द्यायचं.
तुमच्या प्रशासनाकडून का नाही ऍडमिट केले?
जेव्हा डॉक्टर घैसास आणि शासनाची कमिटी पाच तास एकमेकांशी बसून हेच बोललेत, त्याच्यावर एक तिसऱ्या माणसाने चौथं ओपिनियन द्यायचं हे बरोबर नाही. असंवेदनशीलतेवरती मी बोलू शकतो. मेडिकल आहे.
मी ऐका ना, एवढ्या एक एका एका
डायरेक्ट आरोपी करता असं समजतोय. तुम्ही बाजू त्यांची किंवा त्यांच्या हॉस्पिटलकडनं काहीच माहिती देत नाही. तुम्ही डॉक्टर घैसास यांनी राजीनामा दिला, डॉक्टर घैसास जबाबदार.
हे जबाबदार नाहीये ते शासन आणि त्यांच्यामध्ये जे सगळा डायलॉग झालाय.
आता प्रशासनाबरोबर
हॉस्पिटलची बाजू मांडा.
तुमच्या प्रशासनाबरोबर त्यावेळेस काम करत होतं ज्यावेळी ही महिला हॉस्पिटलमध्ये आली.
कोण शासन? कोण शासन?
सीएमओ ऑफिसमधून तुम्हाला तो फोन आला होता?
तुम्हाला कोणाचा फोन आला होता सीएम ऑफिसवरून किंवा ह्या साडेचार पाच तासात आला होता तुम्हाला फोन?
पेशंटच्या नातेवाईकाचा. हो.
हा, बरं. मग त्यावेळी काय झालं? तुम्हाला
त्यांनी त्यांनी मला सांगितलं की सर, ते माझ्याकडे डिपॉझिट मागतायत, माझ्याकडे एवढी रक्कम नाही. म्हटलं तुमच्याकडे किती रक्कम आहे? तर त्यांनी सांगितलं की मी दोन अडीच लाख रुपये भरू शकतो. म्हटलं तुम्ही तेवढे भरा, बाकी सर्व सूचना मी देतो, तुम्ही जाऊन आता ती रक्कम भरा. ते लोक मी सांगितलेल्या गोष्टीला कधी नाही म्हणणार नाही. बस. नाही, ऐका ऐका ऐक ऐका ना, आता ह्याच्या पलीकडे मला पुढे काही कळलं नाही. मी ऑपरेशन
सर, पण त्यांना ट्रीटमेंट का नाही दिली गेली? त्यावेळेस त्यावेळेस ती ट्रीटमेंट का गेली?
डॉक्टर घैसास आणि शासन, कारण ती ट्रीटमेंट देणं ट्रीट ऐका ना, ट्रीटमेंट देणं हा माझा भाग नाहीये.
Medical director, you are saying that please admit, I tell them to admit the patient, you pay whatever is possible. Then how is it possible that the admission uh, hospital?
मी ऍडमिशनला नाही सांगितलं, नातेवाईकाला सांगितलं. माझ्या मी ऑपरे मी ऑपरेशन करत असताना नातेवाईकाचा फोन आला, एकदा आला, मी घेतला नाही. दुसऱ्यांदा आला, मला त्या असिस्टंटने सांगितलं की सर, कोणतरी परत परत फोन करते, तुम्ही घ्या. मी घेतला आणि त्यांना सांगितलं की तुम्ही तुम्हाला जे शक्य आहे ते भरा, बाकी ट्रीटमेंट इथे होईल, तुम्ही काळजी करू नका. एवढाच आमचा फोन होता.
तुमच्या सूचना प्रशासनापर्यंत, एक मिनिट.
माझ्या सूचना प्रशास प्रशासनाला मी दिल्या नव्हत्या.
तुमच्या सूचना प्रशासनापर्यंत जाण्यासाठी साडेपाच तास का लागले?
नाही. साडेपाच नाही, मला हा त्यांचा फोन दोन सव्वा दोनला आलेला आहे. ते सकाळी सकाळी दहा, ऐका, सकाळी दहा ते सगळं चाललंय ना, तर त्याच्यात आपण जायला नको.
मिळाली आपल्याला.
तुम्ही मला तुम्ही मला माझं विचारू शकता. ऐका ना, तुम्ही मला माझं विचारता ना, मला फोन दोन सव्वा दोनला आला.
एक साधा मुद्दा आहे, एक साधा मुद्दा आहे, एक- एकच साधा मुद्दा आहे. तुमचा हॉस्पिटलचे प्रमुख म्हणून एक काय केस तुमची एसओपी एसओपी डॉक्टरांनी व्हायोलेट केली समजा, त्यांनी परस्पर लिहून दिलं, तर आपण हॉस्पिटल म्हणून त्यांच्यावरती काय कारवाई केली?
अ, सं- सांगितलं मी ऑलरेडी ते. आता हे सगळं तेच, आज तेच तर क्लोज, एक्झॅक्टली तेच सांगायला मी तुम्हाला बोललो.
त्यांनी राजीनामा देणं हा इंडिव्हिज्युअल झाला, हा पार्ट इंडिव्हिज्युअल झाला. तुम्ही आतमध्ये तुमच्या ऍडमिनिस्ट्रेशनने त्यांना काही शोकॉज दिली, त्यांना काही मागितली की हे तुम्ही का लिहून दिलं? त्यांनी त्यांचा काही खुलासा तुमच्याकडे दिला? तुमच्या इंटरनल कमिटीने एक रिपोर्ट दिलाय, त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलेल्या गोष्टी घेतल्यात सगळ्या.
तोच- त्यांनी- त्यांनी- त्या गोष्टी-
फॅमिली कशी निघून गेली हे तुम्ही फुटून करताय. जेव्हा प्रेशर वाढलं,
मी नाही, प्रेशर, ऐका, प्रेशर वाढण्यास प्रेशर माझ्यावर नाही वाढलेलं, त्यांच्यावर वाढलंय आणि ते त्यांना सहन होत नाही.
आता तुम्ही असं म्हणताय
He cannot handle that pressure आणि ते प्रेशर बरोबर ना, मला कळलं ना, तुमचं म्हणणं चुकीचं नाही.
आपण जी समिती आपण जी
जर तुम्ही थांबत त्यांची बाजू काय ती तर कळू देत ना.
मा- तुम्ही मला माझे प्रश्न विचारू शकता, मला कोणाचे तरी दुसऱ्याचे प्रश्न विचारू.
आपण जी समिती आपण जी समिती नेमली होती, जी समिती आपण नेमली होती, ज्या समितीच्या मार्फत अहवाल दिला, सार्वजनिक केला गेला, त्या महिलेच्या संदर्भात गोपनीयता कोणतीच पाळली गेली नाही.
जरा हा हा एक प्रश्न, या प्रश्नाचं उत्तर देतो. आमचा जो अहवाल मीडियाकडे दिलेला आहे त्या पेशंटच्या आजाराचे कुठलेही डिटेल्स नाहीयेत. ऐका ऐका, एक एक सेकंड
तुम्ही पेशंटची प्रायव्हसीचा ब्रीच केलाय, सगळे डिटेल्स.
ऐका, पेशंट ऐका, तुम्ही स्वतःच्या मनाने न बोलता आम्ही जे काय सांगतोय ते ऐकायचं असेल तर कॉन्फरन्स होईल. आम्ही आम्ही जे आम्ही जे तुम्हाला अहवालाचा नाही, अहवाल हा आम्ही शासनाकडे पाठवलाय. तुम्हाला जे दिलंय त्याच्यामध्ये फक्त घटनाक्रम आहे, पेशंटचं मेडिकल कोणतीही गोष्ट त्यात नाही. आज जे तुम्ही विचारताय सांगतो मी, आता जे तुम्हाला तुम्ही म्हणताय की मेडिकल ट्रीटमेंट तिला काय गेली गेली, हे त्या अहवालात आहे शासनाच्या. तिला पूर्वी काय आजार होते का, हे आहे त्या शासनाच्या अहवालात. तुम्हाला आम्ही तिला आम्ही ती पूर्वीचे काय आजार होते तुम्हाला आम्ही दिलेलं नाही.
सर, कायद्या सर कायद्यानुसार
रुग्णालय म्हणून तुम्ही तुमचं मत लगेच दोन दिवसात ओपन केलं.
नाही, मत नाही केलं, सांगतो. आमचं रुग्णालय सांगतो सांगतो रुग
तुम्हाला चुकीचं नाही ठरवलेलं तुम्ही, असं त्याला क्लीन चिट दिली.
नाही, स्वतःला क्लीन चिट नाही दिली. जरा एक सेकंद ऐका. आम्हाला शासनाने एक पत्र पाठवलं की डेली मिररमध्ये आलेल्या बातमीला तुम्ही उत्तर द्या. ते उत्तर जे दिलं तेच उत्तर आम्ही त्यांना पाठवलं जे मेडिकल होतं, आणि तुम्हाला दिलं ते त्यातला मेडिकल पार्ट काढून होतं, बाकी काही नाही केलं आम्ही.
सर याच्यामध्ये सर याच्यामध्ये चूक कुणाची आहे? सगळ्यात महत्वाचं तुम्ही म्हणताय की समितीचा अहवाल येईल, अहवाल ज्यावेळेस यायचा त्यावेळेस येईल, मात्र लोकांच्या मनामध्ये प्रश्न आहे. एवढी मोठी संस्था आहे, संस्थेचं एवढं मोठं नाव आहे, लोकांच्या मनामधला संभ्रम, लोक समितीची वाट बघणार नाही. मात्र जी घटना घडली त्याला नाही, जी घटना घडली त्याला
समितीचं एवढंच मी सांगेन, ऐका ना, मला कळलं लोकांचा संभ्रम. समितीचं काम अतिशय वेगवान चालू आहे. मी यापूर्वी एवढं वेगवान काम माझ्या आयुष्यात पाहिलेलं नाही.
नाही सर, मात्र प्रत्येक समितीचा अहवाल तातडीने जात नाही.
त्यामुळे लवकर जे प्रश्न कन्क्लुजनवर येणार आहे त्याच्यावर आपण आज उडी मारायची काही गरज नाही.
तुम्ही तुम्ही सांगा की ज्या दिवशी घटना घडली त्या दिवशी नक्की काय झालं, मग चूक कुणाची? तुम्ही असं म्हणताय की ते सर सर
तेच तेच आपण परत बोलतोय जे शासन
सर सर कायद्यानुसार कायद्यानुसार जेव्हा कुठलाही रुग्ण
तुम्ही असं म्हणाला
चलो आपण हो हो
आपल्या प्रशासनाला कल्पना, सर एकच मिनिट प्रश्न आहे का, कायद्यानुसार कोणताही रुग्ण जेव्हा प्रशासनाला कल्पना न देता निघून जातो तर आपल्या हॉस्पिटलनी किंवा डॉक्टरनी ॲब्स्कॉन्डिंग पेशंट चाललेला आहे अशी पोलिसांकडे तक्रार करायची असते, तर आपल्याकडून तशी काही तक्रार गेली का?
हो फक्त ऍडमिट असला तरच. एखादा सांगतो सांगतो एखादा पेशंट ओपीडीत आला, एक सेकंड,
तुम्ही कारवाई केली का? ते एक्स्ट्रा रकाना जो लिहिला आहे त्या रकान्याचे एक्स्ट्रा पैसे मागितले, त्याच्यावर काही इंटरनल कारवाई केली का?
एकच मिनिट.
सर तुम्ही असं म्हणाला
एक एक तुम्ही जे म्हणताय पेशंट जर ओपीडीत आला आणि न सांगता गेला तर कोणालाही कसली इन्फॉर्मेशन दिली जात नाही. ऍडमिटेड पेशंट अचानक निघून गेला तर लगेच आम्ही पोलिसांना कळवतो, गेली पंचवीस वर्ष कळवतो.
सर सर ऐका ना, घाई करू नका, घाई घाई करू नका.
नाही, काय होतं आपण तेच बोलून काही त्यात नाही, म्हणजे वेळच नुसतं घालून एक प्रेस कॉन्फरन्स ही भांडायसाठी नाही.
सर ऐका ना,
आहे. तुम्ही असं म्हणालात सर.
उत्तर येऊ द्या.
सीडीआर आहेत ते सगळे दाखवतात आणि सीडीआर पेक्षा महत्वाचं ज्यांनी तुम्हाला फोन केला त्यांचं तसं म्हणतात की दीड वाजता तुम्हाला
हो, किती वाजता आहे?
एक वाजून एकोणतीस मिनिटांनी कॉल येतो.
हा, ठीक आहे, म्हणजे असेल ना, म्हणजे ऐका ना, माझं काय म्हणणं आहे का, एक एकोणतीस काय किंवा दोन काय, मी ऑपरेशनमध्ये त्यांचा कॉल आला, मी घेतला, बोलणं झालं. ह्याच्या पलीकडे काही ते- म्हणजे सकाळी दहाला वगैरे आलेला कॉल नाहीये, एवढंच मी सांगतो.
सर, तुम्ही
सकाळी दहाला वगैरे आलेला कॉल नाहीये, उशिरा आलेला कॉल. बाकी काय माझं म्हणणं नाही, म्हणजे मी त्याच्याबद्दल वाद घालू पण इच्छित नाही.
तुम्ही असं म्हणालात डिपॉझिट पॉलिसी जी आहे बंद केली.
ऍडमिट करता तुम्ही?
नाही, वेळेचं असं नसतं आमच्याकडे. आम ऐका, आमच्याकडे खूप वेळा बेड उपलब्ध नसतो. चार चार ता पाच पाच तास रोज दहा वीस पेशंट तरी इमर्जन्सीमध्ये थांबलेले असतात, कारण र- खाटच उपलब्ध नसते. त्यामुळे धर्मादाय धर्म
खिलारेंचं एक पत्र व्हायरल होतंय, त्यामध्ये तुम्ही जे त्यांच्याकडून सुद्धा फी आकारली, त्यांनी जागा तुम्हाला दिली.
मूळ जागेचा
मूळ जागा मालक जे खिलारे, त्यांनी एक पोस्ट फेसबुक वरती लिहिली आणि त्याच्यामध्ये तुमचाही उल्लेख केला की तुमच्याकडे ऍडमिट असताना तुम्ही त्यांना कर्टसी व्हिजिट दिली होती.
हो, हो.
त्यांचं बिल तर तुम्ही साडेतीन लाख रुपये घेतलंच आहे.
नाही, साडेतीन लाख नाही आहे.
तुमच्या रुपये सुद्धा त्या बिलामध्ये
बिल सगळं चुकीच्या गोष्टी- सगळं सगळं चुकीचं.
जागेचा करार कुठल्या पद्धतीत झाला, करारात काय म्हटलं होतं त्याच्याबद्दल जरा सांगा ना.
जागा त्यांनी शासनाला दिली आणि शासनाने आम्हाला दिली. जागेचा करार आमचा त्यांच्याशी झालेला नाही.
सर, तुम्ही असं म्हणाला डिपॉझिट पॉलिसी आम्ही बंद केलेली आहे. अं, केसेसमध्ये- काही केसेसमध्ये आम्ही deposit राऊत पद्धतीने डोक्यामध्ये हा विचार आला, म्हणजे याचा अर्थ की तुमच्याकडे अशी डिपॉझिट पॉलिसी जी आहे ती अस्तित्वात होती.
आणि हे तुम्ही जे म्हणताय ते चुकीचं आहे. चुक- चुकीचं एवढं मी सांगतो माझ्याबद्दल. कधी कधी
तुम्ही आता म्हणाला डिपॉझिट पॉलिसी आम्ही बंद केली आहे.
माझ्या मते ऐका ना, समजलं, ऐका, अ जेव्हा तो अस असंवेदनशीलतेचा मुद्दा मी आपल्याकडे पाठवला होता, त्यात लिहिलेलं आहे की दीनानाथला सुरुवातीला डिपॉझिट घेत नसेल, पुढे गुंतागुंतीचे आणि महागडे उपचार खूप वाढत गेले, लोकही लांबून लांबून आमच्याकडे यायला लागले, तेव्हा जे जास्त खर्च होण्यासारखे रुग्ण आहेत त्यांना डिपॉझिट लावायला लागले.
डिपॉझिट पॉलिसी
हे मी तुमच्यापर्यंत पोहोचवलं असं मला वाटतं. चॅरिटेबल असलं आपण त्या विषयात नको जाऊ. हो. नाही, शेवटचा नाहीच आहे, कारण आता दीडशे लोक, शेवटचे दीडशे प्रश्न. धर्मादाय आयुक्तांचे नियम आम्ही सर्व पाळतो आहोत, त्याचे उत्तर
सर, उत्तर न देता जाणं योग्य नाहीये सर.
ऐका, उत्तर कधीच संपणार नाहीत. मला माझं जस मला माझं काम पण आहे.
केळकर सर, असं जाणं बरोबर नाही.
सर, धर्मादाय म्हणते का डिपॉझिट असं म्हणते का धर्मादाय? धर्मादाय म्हणते का डिपॉझिट?
हे रुग्णांच्या मनातले प्रश्न आहेत, सामान्य लोकांचे प्रश्न आहेत सर. हे सर हे प्रश्नांचे उत्तर देऊन जाणं किमान किमान अपेक्षित आहे सर. सर किमान अपेक्षित आहे प्रश्नांचे उत्तर देऊन जाणं.
पण
सर सगळे प्रश्न अनुत्तरित आहेत.
तुम्ही जो तुम्ही जो तुम्ही जो अहवाल पाठवला होता तो तो त्याच्यामध्ये आहेत का?
सर सगळे प्रश्न अनुत्तरित आहेत. या प्रश्नांचे उत्तर देणं योग्य आहे ना सर?
तुम्ही जो अहवाल पाठवला होता त्याच्याशी तुम्ही सहमत आहे का?
सर हे सगळे प्रश्न अनुत्तरित आहेत अजून.
त्यामध्ये तुम्ही सर
सर मग घ्यायचा तुम्ही मोबाईल नाही हात लावू शकत सर. सर मोबाईलांना हात नाही लावू शकत.
ही माझी प्रायव्हेट प्रॉपर्टी, हात कसा लावतात? सोडता का फोन?
तुम्ही तुम्ही असं मोबाईल नाही हिसकू शकत सर. तुम्ही प्रश्न न देता पळताय सर. सर पळताय तुम्ही, पळताय. हे सगळे प्रश्नांचे उत्तर न देता सगळं सगळ्या घैसासांच्या माथी आरोप मारून पळताय सर तुम्ही. सर सगळे प्रश्न
तुम्ही अहवाल
सर पळताय तुम्ही. केळकर सर पळताय तुम्ही.
पळताय का केळकर सर?
उत्तर न देता पळताय केळकर सर.
पळताय का?
उत्तर न देता पळताय सर तुम्ही.
पळू नका, उत्तर द्या.
सर उत्तर पाहिजे सर.